नो सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे दहिवडी येथे सोन्या पन्नास पन्नास केसरीचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. मित्रांनो, आपला लाडका दशम हिंद केसरी बकासुर गटपास देखील झालेला आहे, गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहा सातमध्ये पळून. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आताच जो नंदी मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात आलेला आहे असा विराट, नाशिक एक्सप्रेस विराट मित्रांनो आज पळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात पळाला, गटपास झाला की नाही याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याचबरोबर कोणासोबत पळाला याची देखील अपडेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं चांगल्या फॉर्ममध्ये असलेला हिंदकेसरी विराट आज आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये पळून गटपास झालेला आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशा गाडीला स्पीड लागलं. छोटा ड्रायव्हर कोराळकरांनी गाडी चालवली मित्रांनो आणि गटपास झालेली आहे गाडी. आणि आज विराट मित्रांनो आपल्याला जो रिया जयेश पाटील सोनारपाडा यांच्या नावावर जो नंदी पळतो असा बाबा पन्नास पन्नास याच्यासोबत पळाला आणि गटपास झालेला आहे मित्रांनो गट क्रमांक पंचवीसमध्ये. तरी बाबा पन्नास पन्नास आणि विराटला आजच्या मैदानासाठी सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.